नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता सध्या Laddu Mutya Swami म्हणजे पंखा बाबा याबद्दल तुम्ही काय ऐकलेलं आहे का? तुम्ही जर ऐकलं नसेल तर हा व्हायरल व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. कारण दादा, व्हायरल क्लिपमध्ये भगव्या रंगाचा कुर्ता घातलेला एक व्यक्ती अनोख्या पद्धतीने भक्तांना आशीर्वाद देताना दिसत आहे. होय, तो प्रथम एका हाताने फिरणारा पंखा थांबवतो आणि मग त्याच हाताने तो लोकांच्या कपाळाला हात लावून आशीर्वाद देतो. या व्यक्तीच्या या स्टाईलमुळे तो इंटरनेटवर फॅन बाबा म्हणून प्रसिद्ध झालेला आहे. आता त्याचे व्हिडिओ सोशल मीडियाच्या वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात शेअर केले जात आहेत आणि जनता हा व्हिडिओ आनंदाने पाहत आहे. याशिवाय भारतातील बाबांच्या अजब कारनाम्यांवरही भाष्य करत आहेत. बाय the way, या संपूर्ण प्रकरणावर तुमचे काय मत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, जगात काय होईल हे तुम्हाला कधीच माहित नाही. अनेक वेळा असे व्हिडिओ समोर येतात जे धक्कादायक असतात. त्यामुळे हा फॅन बाबा म्हणजे पंखा थांबवणारे बाबा त्यांचा व्हिडिओ संपूर्ण म- अं, भारतभर आता व्हिडिओ गाजत आहे. आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. धन्यवाद.